गेलो, एका बंगल्यात गेलो, आवाज दिलो, बाई क्रीम पावडर लाली बोबो पाहिजे का? बाजूचा एक पोरगा आला आणि मला सांगते का बाई, त्या बाईचं नाव म्हणते कोरोना आहे, कोरोना. मी म्हणलं बरं झालं. आवाज दिलो, अ, कोरोना बाई पावडर लाली बोबो पाहिजे का? अरे ते बाई ती एखाद्या डुकरासारखी खवाटत निघाली का नाही आणि माझ्या मागे धावली, तसाच पडालो आणि इकडं जीव वाचवलं. अबे येत आहे रे बाबा, अबे पण लपून रे बाबा.
अरे दादा बायको गेल्या. अरे मारा
मारा मारा रे, मारा मारा
मारा
मारा, अरे सोड, मारा.
हा मारा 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 मारा.
अरे बाटल उडा
काय साल्या
कोणत्या बाईची छेड काढते रे?
या ना बे, इकडे या ना बे. साल्या वा, हा मामूली माणूस आहो का बे मी बे? आमदारकीच्या लेवलचा माणूस आहो. पडलो असेल ग्रामपंचायत निवडणुकीले, काय झालं पडलो तर? हे साल्या वा माता, त्या सरपंचाच्या बायकोले हात लावला तर का फरक पडला बे? गावची बाई हो, मेवणी होते माझी पहिली. साल्या इकडे या ना बे, का मामूली माणूस आहो का बे मी? साल्या वा सुरीचा, हा साऱ्या सुरीचा माणूस आहो मी, का कमी माणूस आहो का? त्याला सांगितलं ना साऱ्या तुम्हाला फडकवल्याशिवाय नाही राहत. मग आता का झालं बे हात लावला तर? का झिजलं का बे? समाजसेवा करतो मी. हा हात लावलं म्हणजे समाजसेवा होय. राड्या रुड्या असतील तर त्याचा कोणी वाली नाही तर मी आहो. काय झालं बे मग? साले इकडे या ना बे, ते तू हे करून राहिले तर या ना बे.
इकडे इकडे. माझ्या अंगाला हात लावायची हिंमत कशी झाली तुझी? हिंमत कशी झाली तुझी?
अरे तू असली आहेस का नकली आहे म्हणून पाहत होतो.
असं डोळे फुटले का तुझे? डोळे फुटले? असली आहे की नकली आहे? दिसत नाही तुला?
हा.
हम्म.
बापरे! हे इशारा कुणाला करतोस?
हा,
इशारे कुणाला करतोस? हे बघ, माझ्या वाट्याला जाऊ नकोस, नाही तर तुझी मान मुरगाळून ठेवली ना तर नावाची करूनच नाही मी. हा
अरे इशारा कोणाला का तुम्ही? माझी सवयच आहे.
हे बघा, आधीच माझा दिमाग चिडलाय, आणखी चिडवायचं नाही, सांगून ठेवते मी तुम्हाला.
हा, तेव्हा ही सवय आणि बाया दिसल्या म्हणजे जास्त येते ते. आणि एक सांग, तू एवढी चिडतीस काऊन?
चिडलीस पण म्हणजे माझा दिमाग चिडला, माहित नाही काय झालं ते, पण माझा दिमाग चिडलाय, माझा दिमाग चिडलाय आणि इशारे करायचं नाही, सांगून ठेवते मी तुम्हाला.
हा दिमाग, हा
बापरे! हे बघा, तुम्ही ना सगळ्याच्या वाटेला जा, पण माझ्या वाटेला जायचं नाही, सांगून ठेवते. कारण आधी तर मी कुणाच्या वाटेला जात नाही आणि माझ्या वाटेला जर गेला ना तर त्याला मी सोडत नाही, समजलं?
तर का झालं? थोडासा हात लावू दिलीस तर काय झालं
बापरे,
मग? आणि एवढं चिडायला काय झालं?
सोडणार नाही मी तुम्हाला, सांगून ठेवते.
हा सोड, सोडत नाही, धरतो धरतो म्हणतो. तर धर बापा, आपल्याला का तुला खुशी आहे धरायची तर?
पाहिलं येशील पण तुझ्यासारखा कातावला माणूस नाही पाहिला मी.
काय वरी नको काताऊ, काय वरी नको काताऊ, इतक्या वर्ष झाले काय वरी नको काताऊ. तुझा बरा आहे पण माझं सांग ना, काय म्हणायचं काय म्हणजे काय वरी नको काताऊ, लगन करीन लगन करीन ते एक नाही भेटे.
म्हणायचं काय तुम्हाला?
अरे हो वा, असा हात
हात लावायचं नाही, हात लावायचं काम नाही, सांगून ठेवते.
हात नको लावतो का बिलगो?
बापरे, पाहिलं पण या माणसासारखा माणूस नाही पाहिला कधी मी.
हा,
आधीच दिमाग चिडला तिथं वरून आणखी मिरची टाकतोय.
दिमाग फिरला, दिमाग फिरला.
हो,
पण नेमकं झालं काय ते सांग ना.
अहो काय झालं म्हणून काय विचारताय?
हा
हो, आज सकाळी ना माझ्या दारात तो लाली बाली गोवाल गोवाला आला आणि मी बाहेर निघायच्या अगोदरच निघून गेला.
हा,
मग चिडू नको तर काय करू?
असं?
हा मग हो, तुम्ही तुम्ही माझं एक काम कराल?
हा
तुम्ही माझं एक काम कराल?
काम तू सांगून पाय ना, कामाच्या बाबतीत बहुत पटायचं. असं सुरू केलं ना मी, पूर्ण काम झाल्याशिवाय सोडतच नाही.
हे बघा, तुम्ही ना बिनफालतू माझ्याशी पंगा घेऊ नका, सांगून ठेवते.
हा, अरे काय बीट मारतो, आपली बाई होस म्हणून म्हणतो मी.
काय म्हणा, काय म्हणालात का तुम्ही?
हा, आपली बाई हो म्हणून.
असं आपली बाई, मी काय तुमची बायको आहे?
हा,
आपली बाई म्हणायला?
बापू पण नवरा करतो म्हणतो.
असं, असं. बापरे,
जमत असेल तर पाहा, तूही कुवारी आहेस मी कुवारा.
चुप.
चुप.
हा
अजिबात बोलायचं नाही, समजलं ना?
हा
अजिबात बोलायचं नाही. आणि तो लाली बाली बोवाला दिसला ना तर या संगत माझ्याकडं.
हा तू बोवायला दिसला तर येऊ कोणी येऊ सांगायला मग
हो घ्या, आता हेही तुम्हाला माहित नाही. अहो मी ना त्या रंगीन चौकातल्या बंगल्यात राहते आणि तिथंच मी नाच गाणं करते.
असं आज गाणं करते.
हो हो, नाच गाणंच करते.
हा हा
या मग सांगायला. हम्म.
हात तरी लावला का मी?
हात लावणार होता.
लावणार होता ना, लावल्यामध्ये बहुत फरक आहे.
असल्या म्हणजे हात लावायचा वाट बघत राहिले असते का?
आता हात लावणार होता हा शब्द झाला आणि हाताला हात
असं असं.
हवा तर तुझा हात उघडायला का आणि इलेकाला बोबो पाहिजे. कोणता होता लालीवाला बोबो म्हणणारा, म्हणजे तो आवडला का इले? आता हिच्यासाठी तो लाली बोबो पावडरचा धंदा करतो आणि मस्त इले घुसमाळू घुसमाळू लावू चुलीत गेला पामणं धंदा. <laughs> हा लाली बाली बोबो बाबा चंद्रू ओ कोटी बा कोटी
मग कुठे का मामा तू?
मामा, मी काय सर्व जगाचा मामाच होतो?
हो तर मामाले मामाने तर का मावसा म्हणू का काका म्हणू?
अरे म्हणत आहे तरी म्हणू का म्हणू का?
अरे मामा होतेच म्हणून म्हणतो का काय रे तेच तर.
अरे मग मन म्हण. बरं एक सांग, तू मला मामा म्हणून काय फायदा आहे का?
हा
माझं लग्न नाही झालं ना पोरगी आहे, कोणता फायदा आहे मामा म्हणून?
तर का टकल्या म्हणू का खेट्या म्हणू का भोबड्या म्हणू?
अरे म्हणत आहे तरी म्हणू का म्हणू का? आणि तुला सांगतो, तू एखादा एवढासा फिरण्यापेक्षा एखादा धंदा कोणा करत तू?
हा अगं हा का होता का धंदा, पण एकही नाही जमीन रांधा. हा चांगला लाली पावडर बोबोचा धंदा होता माझा.
लाली पावडर बोबोचा धंदा म्हणजे हाच हो का?
मग का
हा बाबा कायचा नाही आहे धंदा वगैरे झाला चांगला चालते का म्हणतो मी?
काय त्या विचार करते का? हा अरे कोटचं का ना कोटचं का बोहनी नाही झाली.
हा हा
मामा तुला सांगतो, त्या रंगीत चौकात चौकातल्या एका बंग बंगल्यात गेलो मी.
हा
मामा तिथे आवाज दिलो, आता एक आवाज दिलो, आता मग काय सांगू नको, बोहनी नाही झाली ना काही नाही, काकड्याने कुठला आवाज आला का तिथून?
हा
त्या बाईला आवाज दिलो तर
अरे म्हणजे त्या बाईचं नाव का होतं?
अगं त्या एका माणसानं सांगितलं बाबा कोरोना का काहीतरी म्हणून.
हे भाऊ, तो
कोरोना.
हा
तो लाली बालीवाला दिसला का इकडे?
हम्म.